महामानव बाबासाहेब आंबेडकरांच्या पायाशी नतमस्तक होऊन
अरहं सम्मा सम्बुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि. अहं नमामि सर्वदा. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकोणसत्तरावा महापरिनिर्वाण दिन असल्यामुळे आपल्या रमाबाई आंबेडकर नगरमध्ये अकरा जुलै एकोणीसशे सत्त्याण्णवला जो गोळीबार झाला, त्या गोळीबारामध्ये जे दहा भीमसैनिक मृत्युमुखी पडले त्यांना त्यांच्या पवित्र स्मृतीचं अभिवादन करण्यासाठी आणि माता रमाबाई आंबेडकर नगरचा चेहरा मोहरा बघण्यासाठी आणि ही वस्ती बघण्यासाठी संपूर्ण मुंबई, महाराष्ट्र तर भारतातूनच नव्हे तर भारताच्या बाहेरून देखील लाखो लोक या ठिकाणी येत असतात आणि बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी माता रमाबाई आंबेडकर नगर कसं दिसतंय आणि इथे कुठली शहीद भूमी आहे, आज या शहीद भूमीला क्रांतीभूमी म्हणतात आणि या शहीद भूमीला बलिदान भूमी देखील म्हणतात, कारण या बलिदान बलिदान भूमीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक क्रांतीसूर्य आहे.
अं, मंगेशभाई, किती संख्येने लोक आले होते?
लाखोच्या संख्येने दादरच्या चैत्यभूमीवर महामानवाच्या पवित्र स्मृतीचं दर्शन घेण्यासाठी आले होते आणि तेवढाच जनसागर या रमाबाईमध्ये देखील अर्ध्या स्वरूपात या ठिकाणी उपस्थित होता. आणि हा स-, जनसागर उपस्थित असताना ज्या महामानवाने घडवलं ते या राष्ट्राचे, महाराष्ट्राचे नेते देखील आपल्या चैत्यभूमीच्या ठिकाणी येऊन बाबाच्या पवित्र स्मृतीस दर्शन घेऊन गेले आणि ज्या महामानवाने हा इतिहास केला, अंधकार लोटला आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या जाण्याने सागर देखील शांत झाला. या सागराला शांत करून या संपूर्ण गर्दी उसळली होती, त्या गर्दीला एकदम साक्षीदार म्हणून आम्ही त्या ठिकाणी दादरच्या चैत्यभूमीवर बघितलं, लाखो जनसागर उसळल्यानंतर त्या महामानवाला श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी रमाबाई आंबेडकर नगरमधून देखील हजारो लाखोच्या संख्येने लोक गेली आणि त्या महामानवाला अभिवादन केलं. अशा या महामानवाच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनी मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समिती, तरुण मित्र मंडळ आणि माता रमाबाई आंबेडकर नगरच्या सर्व जाती धर्माच्या नागरिकांच्या वतीनं क्रांतिकारी आदरांजली अर्पण करतो. जय भीम, जय संविधान.
आपल्यासोबत मोरे आहेत. मोरेजी, काय सांगाल, गेल्या अनेक वर्ष दलित पॅन्थर नामदेव ढसाळ म्हटलं की तुमचं कार्यकर्त्याचं एक नाव येतं, आपण काय अ, अभिवादन कराल?
नाही, ब- दलित पॅन्थरच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी महामानव क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आमचे तिकडे ब- सेवाभावी कार्यक्रम, दादांच्या पुस्तकांचे स्टॉल्स वगैरे तिकडे दादर चैत्यभूमी इथे लावतो. परंतु ह्या वेळेला काही लोकांना चेंबूरच्या चेंबूर लिंक रोडला अडून ठेवल्यामुळे बरेचसे लोक तिकडे पोहोचण्यास विलंब झाला. तसंच प्रशासनाने जो नवीन कायद्याप्रमाणे जे दरवर्षी येतात त्यांना अडून ठेवणे हे कुठेतरी योग्य झालेलं नाही.
अ, बाबू आहे, तुम्ही गेल्या अनेक वर्ष दलित पॅन्थरचे कार्यकर्ते आहात. एक रमाबाईचा एक विकास होत आहे, त्या दृष्टिकोनातून आपण काय बघाल?
लोकांना घराच्या बाहेर काढून <laughs> रमाबाई नगराचा विकास होणार नाही. याच्यासाठी एक ठोस भूमिका असली पाहिजे. विकास होणं म्हणजे नुसतं घरं पाडून नव्या इमारती उभे करणं याला विकास म्हणता येणार नाही. लोकांच्या दृष्टीने ज्या ज्या त्यांच्याशी कमिटमेंट विकासकाने केलेल्या आहेत त्या पूर्ण झाल्याशिवाय, कारण ही वसाहत एक ऐतिहासिक वसाहत आहे, इथे छोट्या छोट्या गोष्टीचा देखील मोठे आंदोलन उभे राहतात. तर या गोष्टीचं गांभीर्य विकासकाने पण लक्षात घेतलं पाहिजे. ज्या कमिटमेंट त्यांनी केलेल्या आहेत रहिवाशांबरोबर त्या पूर्ण कराव्यात, हीच आमची त्या विकासाकडून विकासकाकडून अपेक्षा राहील.